तब्बल वीस दिवसांच्या शिणवट्यानंतर आज प्रक्षाळ पूजेनंतर देवाच्या राजोपचाराला सुरुवात होत असून देवाचा पलंग बसविल्याने देवाला आता रोज निद्रा घेता येणार आहे. आषाढी सोहळ्यासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना विठुरायाचे दर्शन घेता यावे यासाठी सात जुलै रोजी देवाचा पलंग काढून चोवीस तास दर्शन देत विठुराया उभा होता. आज प्रक्षाळ पूजेनंतर पुन्हा देवाचे राजोपचार सुरू झाले असून आजपासून चोवीस तास सुरू असलेली दर्शन व्यवस्था बंद झाली आहे. प्रक्षाळ पूजा म्हणजे प्रक्षालन करणे म्हणजेच सफाई करणे होय. ही परंपरा अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे. आषाढी आणि कार्तिकी या दोन मोठ्या यात्रेनंतर ही प्रक्षालन पूजा होत असते. यंदा आषाढीला जवळपास अठरा ते वीस लाख भाविक आल्याने गेले वीस दिवस देव रात्रंदिवस भाविकांना दर्शन देत उभा होता. यामुळे देवाला आलेला शिणवटा घालवण्यासाठी सकाळी देवाला पहिले गरम पाण्याचे स्नान घालण्यात आले. यानंतर देवाच्या पायाला आलेला थकवा घालवण्यासाठी भाविकांनी देवाच्या पायाला लिंबू आणि साखर चोळून दर्शन घेतले. यासाठी देवाच्या पायावर चांदीचे कवच लावण्यात आले होते. आषाढी यात्रेदरम्यान पंचमीपासून पुढे जवळपास वीस दिवस यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना दर्शन देता यावे यासाठी देवाचा पलंग काढला जातो, ज्यामुळे देव झोपत नाही अशी भावना यात असते. यावेळी देवाचे सर्व नित्योपचार बंद करून केवळ रोजची नित्यपूजा, नैवेद्य, पोशाख आणि संध्याकाळी लिंबू पाणी याचसाठी दर्शन थोड्या काळासाठी बंद असते. या वीस दिवसात देव झोपत नसल्याने मंदिरही चोवीस तास उघडे असते. काल रात्री मंदिर समितीच्या वतीने देवाच्या सर्वांगाला तिळाच्या तेलाने चोळून मालिश करण्यात आली. आज दुपारी बारा वाजता देवाच्या पायाला लिंबू आणि साखर चोळून देवाचे अंग मोकळे करण्याची प्रथा पूर्ण केल्यानंतर देवाला गरम पाण्याने स्नान घालण्यात आले. यानंतर विठुरायाला रुद्राभिषेक करण्यात आला. याच पद्धतीने रुक्मिणी मातेकडे देखील अभिषेक करण्यात आला. यावेळी विठ्ठल मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. यानंतर देवाला पंचपक्वानांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. संध्याकाळी पोशाखाच्या वेळी देवाला ठेवणीतील वस्त्रे आणि पारंपरिक दागिन्यांनी सजवण्यात येणार आहे. याचवेळी विठुरायाचा पलंग पुन्हा देवाच्या शेजघरात नेण्यात येऊन त्यावरील गाद्या लोड बदलण्यात आले. आज रात्री शेजारतीनंतर विठुराया निद्रेसाठी जाणार असून त्यापूर्वी त्याला एकवीस प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींच्या काढ्याचा नैवेद्य दिला जातो. आजच्या प्रक्षाळ पूजेपासून आता देवाचे सर्व नित्योपचार सुरू झाले आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.